खडा हुआ आज भी वही बस तेरा इंतजार है. हे गाणं कित्येक दिवसांपासून आपण ऐकतो, ते म्हणजे ज्यावेळेस इंडिया आणि ऑस्ट्रेलिया यांचा गेल्या काही वर्षांमध्ये आमनासामना होतो, त्यावेळेस दरवेळी भारताला हार स्वीकारावी लागते. आणि त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर 2023चा ODI world cup, ती जखम नवीच असताना जर कालच्या मॅचमध्ये जर काही चुकीच्या गोष्टी झाल्या असत्या आणि बॅलन्स इम्बॅलन्स झाला असता, तर भारताला देखील पुन्हा याच गाण्याची आठवण आली असती की खडा हुआ आज भी वही बस तेरा इंतजार है. बट या गाण्याला फुल स्टॉप देण्याचं काम जर कोणी केलंय तर ते म्हणजे सगळ्यात महत्वाचं भारताच्या बाजूने जर कुणाचं योगदान आहे ते म्हणजे सगळ्यात पहिलं जे नाव समोर येतं ते विराट कोहली, त्यानंतर समोर येतो तो म्हणजे KL Rahul, त्यानंतर हार्दिक पांड्या आणि या सगळ्यांमध्ये मी तर म्हणेल की अतिशय महत्त्वाचा असणारा श्रेयस अय्यर, जो भारताला 4 नंबरला खेळायला येऊन भारताला एक मजबूतीची बाजू, भारताचे जे विराट कोहली असो किंवा बाकी जर कोणी असतील त्यांच्यासोबत पार्टनरशिप बिल्ड करण्यामध्ये जर महत्त्वाचा रोल प्ले करत असेल तो म्हणजे श्रेयस अय्यर. आणि जर तुम्ही बघितलं तर सोशल मीडियावर श्रेयस अय्यरनं दिलेला परफॉर्मन्स किंवा श्रेयस अय्यरनं बिल्ड केलेली इनिंग, त्यानं बिल्ड केलेली पार्टनरशिप याच्याबद्दल खूप कमी रील्स किंवा त्याची जी व्हायरलिटी आहे ती खूप कमी आहे, त्याची PR team कुठेतरी कमी पडते असं तुम्ही देखील सोशल मीडियावर एक अर्ध्या रीलमध्ये बघितलं असेल. पण श्रेयस अय्यरचं ओव्हरऑल या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान. बट आता सुरुवात करूया ती म्हणजे ज्यावेळेस इंडिया आणि ऑस्ट्रेलिया यांचा टॉस झाला त्यापासून. नेहमीप्रमाणे टॉस झाला आणि रोहित शर्मा टॉस हरला. पण ज्यावेळेस त्याला ह्यावेळेस विचारण्यात आलं की टॉस जिंकला असता तर तू काय घेतलं असतं, तर ह्यावेळेस तो कन्फ्युज होता. तो म्हणे लिटरली मी पण कन्फ्युज होतो, त्याच्यामुळे काय घ्यावं किंवा काय घेऊ नये हे देखील मला क्लिअर नव्हतं. म्हणून ठीक आहे, ऑस्ट्रेलिया जिंकलं आणि त्यांनी पहिलं बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला, चांगलीच गोष्ट. आणि या आधीच्या ज्या मॅचेस होत्या त्याच्यामध्ये टॉस हरल्यानंतर रोहित शर्मानं वारंवार सांगितले की आम्हाला जी टीम टॉस जिंकले त्याच्या विरुद्धचा निर्णयच मी टॉस जिंकल्यानंतर घेतला असता. बट या मॅचमध्ये रोहित शर्मा लिटल बिट कन्फ्युज होता. आणि सुरुवात झाली ती म्हणजे रोहित शर्मा आणि गिल हे ग्राउंडवर उतरले आणि त्यांनी खेळायला सुरुवात केली. गिल 8 रनावर गेला, त्यानंतर रोहित शर्मा आणि विराट कोहली यांची पार्टनरशिप चांगली बिल्ड होत होती. बट रोहित शर्मा देखील त्याची जी टेक्निक आहे ती म्हणजे समोरच्या टीमवर प्रेशर बिल्ड करायचं, पहिल्या बॉलपासून मारून खेळायचं आणि ह्याच प्रयत्नात तो 28 रनावर त्यानं त्याची विकेट सोडली. आणि त्यानंतर विराट कोहलीला साथ देण्यासाठी आला तो म्हणजे श्रेयस अय्यर. विराट कोहली आणि श्रेयस अय्यर यांनी त्यांची जी पार्टनरशिप होती ती बिल्ड करत ते गेले आणि त्यानंतर इंडियाला 100 पर्यंतच्या टोटल पर्यंत त्यांनी पोहोचवलं. आणि त्यानंतर श्रेयस अय्यरची विकेट गेली ती म्हणजे 45 रनावर. आणि विराट कोहलीला साथ देण्यासाठी ग्राउंडवर आला तो म्हणजे अक्षर पटेल. अक्षर पटेलना आल्यापासून त्याचा जो माइंडसेट होता, त्याचा जो इंटेंट होता तो क्लिअर होता. तो 3 रन जर पळून काढले किंवा 2 रन जर पळून काढले तर एक बाउंड्री मारण्याचा त्याचा प्रयत्न होता आणि तेही प्रॉपर गॅपमध्ये. आणि ह्या सगळ्या प्रयत्नात विराट कोहली एका बाजूनं मजबूत बाजू भारताची लावून धरत होती आणि विराट कोहली शेवटापर्यंत मॅच नेणार हे देखील सगळ्यांना वाटत होतं. बट अक्षर पटेलनं त्याची विकेट गमावली आणि त्यानंतर अक्षर पटेल आउट झाल्यानंतर जो विराट कोहलीला साथ देण्यासाठी आला तो म्हणजे KL Rahul. आणि KL Rahul ज्यावेळेस खेळायला आला त्यावेळेस त्यानं देखील त्याचा इंटेंट क्लिअर केला. त्यानं सुरुवातीपासून ज्यावेळेस बॉल त्याच्या टप्प्यात आला त्यावेळेस त्यांनी मारून खेळण्याचा प्रयत्न केला आणि त्यानं सिक्स मारायला सुरुवात केली आणि ऑस्ट्रेलियाच्या टीमवर प्रेशर बिल्ड व्हायला लागला. आणि ह्याच पिरियडमध्ये विराट कोहली देखील जी गुगली होती विराट कोहली ती रीड करू शकला नाही आणि त्याने त्याचा कॅच ऑस्ट्रेलियाच्या फिल्डरकडे दिला आणि तो 84 रनावर त्यानं त्याची विकेट सोडली. आणि ज्यावेळेस विराट कोहली आउट झाला त्यावेळेस के.एल. राहुल, त्याच्यानंतर गौतम गंभीर यांची सगळ्यांची रिॲक्शन होती की बाबा तुला मॅच शेवटापर्यंत न्यायची होती आणि के.एल. राहुल जर तिकडून मारून खेळतोय तर तुला जी भारताला जी गरज आहे या मुमेंटमध्ये ती म्हणजे मॅच शेवटापर्यंत नेऊस तू एका बाजूने टिकून राहून जे खेळतोय ते म्हणजे ज्यावेळेस अपॉर्च्युनिटी भेटते त्यावेळेस पळून दोन काढणं असो किंवा कंटिन्युअस एक एक रन, म्हणजे विराट कोहलीचे जे 84 रन आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 56 रन त्याने पळून काढले, म्हणजे सिंगल काढले आणि 5 चौके त्याच्या टोटल इनिंगमध्ये होते. बट यानंतर के.एल. राहुलला साथ देण्यासाठी आला तो म्हणजे हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्या त्याचा विषयच वेगळा आहे. त्यानं त्याच्या स्टाईलमध्ये म्हणजे कुंफू पांड्या स्टाईलमध्ये त्यानं मारायला सुरुवात केली. त्यानं सुरुवातीला काही डॉट बॉल खाल्ले आणि त्यानंतर 2 छकडे एका पाठोपाठ एक मारले आणि ऑस्ट्रेलियाच्या टीमवर प्रेशर प्रचंड बिल्ड होती. त्यानंतर 13 बॉलमध्ये 6 रन लागत असताना हार्दिक पांड्यानं सिक्स मारायच्या प्रयत्नात त्यानं आपला कॅच सोडला आणि त्याची विकेट देखील. त्यानंतर के.एल. राहुल यांना साथ देण्यासाठी आला तो म्हणजे जडेजा आणि जडेजानं देखील पळून 2 रन काढले आणि जसं MSD पूर्वीच्या मॅच फिनिश करायचा तसं के.एल. राहुलनं त्याच्या स्टाईलमध्ये त्यांना एक सिक्स मारला आणि 42 रन करत के.एल. राहुल not out राहिला. के.एल. राहुलने मारलेले सिक्स, के.एल. राहुलने बिल्ड केलेली पार्टनरशिप शेवटच्या प्लेअरवर अतिशय महत्वाची. ज्या के.एल. राहुलवर गेल्या काही वर्षांमध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित केली जात होती, ज्या के.एल. राहुलवर 2023 मध्ये त्याचा लोक रागराग करत होती, तोच के.एल. राहुल नव्यानं समोर आला आणि असा तसा समोर नाही आला तर इंडियाला एक नवा फिनिशर के.एल. राहुलच्या रूपात भेटतोय हे चित्र जवळजवळ क्लिअर आहे. आणि जर गोष्ट बोलायची झाली ती म्हणजे ऑस्ट्रेलियाची, तर ऑस्ट्रेलियाकडनं स्टीव्ह स्मिथनं जवळजवळ 73 रन केले, त्याची विकेट मोहम्मद शमीने घेतली. बट सगळ्यात महत्वाचा इंडियाच्या दृष्टिकोनातून ऑस्ट्रेलियाचा जो प्लेअर आहे जो इंडिया विरुद्ध हमखास परफॉर्म करतो तो म्हणजे ट्रॅव्हिस हेड. याची महत्वाची विकेट घेतली ती म्हणजे वरुण चक्रवर्तीनं. त्याच्या मॅचच्या पहिल्या स्पेलमध्ये पहिल्या बॉलमध्ये वरुण चक्रवर्तीनं ट्रॅव्हिस हेडची विकेट घेतली आणि ती कॅच घेतली शुभमन गिल आणि ती कॅच देखील तेवढीच अप्रतिम होती. त्यानंतर अलेक्स कॅरी एक मोठा स्कोअर ऑस्ट्रेलियासाठी उभा करण्याच्या प्रयत्नात असताना श्रेयस अय्यरनं सगळ्यात महत्वाचं काम केलं ते म्हणजे अलेक्स कॅरीला रनआउट केलं. आणि ते रनआउट जर झालं नसतं अलेक्स कॅरी तर ही जी 265 ऑस्ट्रेलियाने जे इंडियाला टार्गेट दिलं होतं ते कदाचित 275च्या वर किंवा 280च्या आसपास बघायला मिळालं असतं आणि ही मॅच इंडियासाठी तुलनेनं टफ झाली असती. आणि अशीच काहीशी गोष्ट ती म्हणजे संपूर्ण इंडियन टीमची डीपपर्यंत असणारी बॅटिंग, इंडियन टीमचे असणारे एक नंबर ऑलराऊंडर, या सगळ्यांमुळं इंडियन टीम ऑस्ट्रेलियाला हरवण्यात यशस्वी ठरली आहे. आणि जे गाणं होतं कित्येक दिवसांपासून की खडा हूँ आज भी वही बस तेरा इंतजार है, ह्या गाण्याला फुल स्टॉप लागला. धन्यवाद.